भक्तिमय वातावरणात पोलादपूरच्या राजाला निरोप.खालूबाजा आणि डीजेच्या ठेक्यावर थिरकले गणेश भक्त. पोलादपूर शहरातील पोलादपूरचा राजा या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातील बाप्पाची विसर्जन मिरवणूक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अनंत चतुर्दशीला पोलादपूर शहरातून निघाली आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला या घोषणांनी संपूर्ण पोलादपूर शहर दुमदुमले. आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी मोठ्या संख्येने पोलादपूरकर विसर्जन मिरवणुकीत सहभागी झाले आणि साश्रू नयनांनी गणेश भक्तांनी लाडक्या बाप्पाला निरोप दिला. पोलादपूरच्या राजाची विसर्जन मिरवणूक दुपारी चार वाजता निघाली तर रात्री नऊ वाजता आपल्या लाडक्या बाप्पाला भक्तांनी निरोप दिला. यावेळी निघालेल्या विसर्जन मिरवणुकीत भक्तगण डीजे आणि पारंपरिक खालूबाजाच्या ठेक्यावर लेझिम खेळाचा आनंद भक्तांनी घेतला. पोलादपूरच्या राजाची विसर्जन मिरवणूक पोलादपूर शहरातून निघाल्यानंतर बाप्पाच्या दर्शनासाठी पोलादपूरकरांची एकच गर्दी होती. पोलादपूर तालुक्यातील सात सार्वजनिक गणपतींना गुरुवारी सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निरोप देण्यात आला. यामध्ये लोहारे, हनुमाननगर, पोलादपूर शहरातील गणपती बाप्पांना निरोप देण्यात आला. यावेळी विसर्जन मिरवणुकीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी तालुक्यात ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Sandeep Jabade, first news Marathi, Poladpur, Raigad.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.